Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे दहिसर येथील माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर mauris bhai नावाच्या व्यक्तीने गोळीबार केल्याची घटना घडली आहे. या गोळीबाराच्या घटनेत माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. mauris bhai या नावाच्या व्यक्तीने घोसाळकर यांच्यावर गोळीबार केल्यानंतर त्यांना उपचारासाठी करुणा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान अभिषेक घोसाळकर यांचा मृत्यू झाला असल्याची बातमी आहे. गोळीबार केल्यानंतर mauris bhai नावाच्या व्यक्तीने स्वतःवर चार गोळ्या झाडल्याचीही माहिती मिळत आहे. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.